गुरं सोडली ना काय तिकडनं? हां हां, काय करणार, त्यांना जाता येणार नाही, बरोबर.
कसं पाणी वाढलं तर काय करणार ना? मग जेव्हा इकडे गेलं तर पाणी वाढतं
पाणी वाढतंय. हां,
इथून आमचं काय जेवण
<laughs> नाही, चांगलं काम आहे ना, चांगलं काम करतो. तर काकांनी सांगितलं की पाणी वाढलं तर गुरांना जाणं अशक्य होईल, त्यामुळे आता गुरं सोडलेली आहेत आणि त्या गुरांना जिकडे पाणी भरलं नाही त्या ठिकाणी हकलण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि आपण बघितलं तर इथे गुडघाभर पाणी आहे आणि जो वाचनालयाचा रोड आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी तुंबतं. तर त्या ठिकाणी आपण बघितलं तर एकदम तलावाचं स्वरूप आलेलं आहे, नदीचं स्वरूप आलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी कुठेही पाणी जाण्यासाठी मार्ग नाही आहे. त्यामुळे जेव्हा कमी पाऊस पडला तर इथे पाणी साठतं, पण आता तर मुसळधार पावसामुळे आपण बघितलं तर गुडघाभर पाणी साठलेलं आहे आणि हळूहळू चिपळूणमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सगळ्या नागरिकांना विनंती आहे कोणी बाहेर पडू नये. नगरपालिका प्रशासन काही सूचना देईल त्याप्रमाणे प्रत्येकाने त्याचं पालन करावं. आपण तिकडे बघितलं तर एक सायकलवाले सुद्धा आहेत, ते पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. बरेचसे काही लोक असतील MIDC मधून वगैरे नाईट करून आलेले वगैरे जे लोक आहेत त्यांना घरी जाण्यासाठी परतण्यासाठी प्रयत्न करतायत, पण इकडनं तुम्हाला कोणत्याही प्रकारची गाडी वगैरे घेऊन जाणं शक्य नाही आहे.